महाराष्ट्र भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रेरणेतून आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्यापुढाकारातून ठाण्यातील लेकशोर मॉल येथे वंदे मातरम राष्ट्रगीताच्या दीडशे वर्षपूर्ती निमित्त भव्य फ्लॅशमॉब आणि सामूहिक गायनाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमात दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आपल्या प्रभावी सादरीकरणातून देशभक्तीची ज्वाला प्रज्वलित केली. विद्यार्थ्यांच्या दमदार स्वरांनी आणि जोशपूर्ण परफॉर्मन्सने ठाण्याची ठाण्यात देशभक्तीची लहर निर्माण झाली आणि संपूर्ण परिसर उत्साहाने भारून गेला. याप्रसंगी बोलताना आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे म्हणाले की, वंदे मातरम हे फक्त राष्ट्रगीत नाही, तर भारतीय अस्मिता, संस्कृती आणि स्वाभिमानाचाही शिरोमणी स्तंभ आहे. दीडशे वर्षांचे हे ऐतिहासिक गीत ठाण्यामध्ये सामूहिक रूपात सादर होताना पाहणं हा अभिमानाचा क्षण आहे. तरुणांच्या आवाजातून उमटलेला जयघोष हीच देशाची खरी ताकद आहे. राष्ट्रभावनेची ज्योत अशीच तेजस्वी राहावी, हेच या उपक्रमाचं सार आहे. तर महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं आणि म्हटलं की, वंदे मातरमच्या दीडशे वर्षपूर्तीचे औचित्य साधून ठाण्यात झालेला हा उपक्रम तरुणांना राष्ट्रप्रेम, शिस्त आणि संस्कृतीशी जोडणारा आहे. दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन दिलेला हा देशभक्तीचा संदेश ठाणे शहराच्या सामूहिक शक्तीचे सुंदर दर्शन घडवतो. तर या कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, भाजप प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट माधवी नाईक, भाजप प्रदेश प्रवक्ते सुजय पत्की, ठाणे भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले, ठाणे शहर भाजपा उपाध्यक्ष मनोहर सुखदरे, भाजप महिला मोर्चा अध्यक्ष मृणाल पेंडसे, माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, नारायण पवार, स्नेहाताई आमरे, ठाणे शहर भाजप सरचिटणीस राजेश मढवी, विक्रम भोईर, समीरा भारती यांसह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि नवीन पिढीला त्याचे महत्त्व पटवून देईन. मी कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात भारतीय भाषांचा वापर करेन.
भारत माता की, भारत माता की.